विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत वर्ग नववी math part one financial planning सहावा टॉपिक, जे की सगळ्याला कर बऱ्यापैकी किटकिट वाटतो डोसक्याला, आपल्याला काही कळत नाही, एक्झाम्पल मोठे मोठे असतात, तर काय अवघड नाही. आपण प्रत्येक एक एक्झाम्पलवर, एक उदाहरणावर एक व्हिडिओ बनवणार आहोत, छोटा, चार मिनिट, पाच मिनिट, सहा मिनिट, सात मिनिटाचा. तर आज आपण बनवायलो पहिला व्हिडिओ सिक्स पॉईंट वन मधला पहिला एक्झाम्पल. तर आपण त्या फायनान्शियल प्लॅनिंगबद्दल जाणून घेण्यापेक्षा आपण ह्या एक्झाम्पलला समजून घेऊ, म्हणजे हे एक्झाम्पल समजून घेणं म्हणजेच फायनान्शियल प्लॅनिंग समजून घेणं आहे. ओके, तर आज आपण बघू पहिलं उदाहरण. तर उदाहरण बघा काय आहे. Alka spend ninety percent of the money that she receives every month and save R S one twenty rupees. How much money does she get monthly? प्रश्न वाचला, काय आहे काय नाही काय कळणार आपल्याला. तर आपण त्याला छोट्या छोट्या पार्टमध्ये कन्वर्ट करून घेऊ, एक एक शब्द समजून घेऊ, आपल्याला समजायला सोपं जाईल. ओके, तर Alka spend ninety percent, Alka ninety percent एक स्पेंड कराली, खर्च कराली ती, क-, कशावर कराली ती? Of the money that she receives every month. तिला प्रत्येक महिन्याला पैसे मिळत होते, त्या पैशावर, मिळणाऱ्या पैशावर तिनं नव्वद टक्के स्पेंड करत होती, म्हणजे खर्च करत होती. ठीक आहे, तर तिला नऊ किती मिळत होते पैसे महिन्याला माहित नाहीत आपल्याला. तर आणि आपल्याला काढायचं पण तेच आहे, सी गेट मंथली, तिला महिन्याला किती मिळत होते. ठीक आहे, तर आपण समजू Alka get monthly be X rupees. आन्सरमध्ये लिहू आपण अल्क let Alka, Alka get monthly, monthly be rupees X, X rupees मिळत होते असं आपण मानू. पुढचा प्रश्न, तिला एक्स रुपये मिळत होते तर ती अलका स्पेंड किती करत होती? Ninety percent. Means Alka spend, Alka spend ninety percent, ninety percent spend करत होती. कशावर करत होती? मिळालेल्या पैशावर करत होती. म्हणजे spend amount, amount spend, amount spend by Alka is equal to कोणाच्या करत होती? या एक्स रुपयाच्या. हे एक्स रुपये तिला मिळत होते, त्याच्यावर हिने नव्वद टक्के, म्हणजे कसं लिहायचं? Ninety percent of X is equal to ninety percent means ninety upon hundred into X. Zero zero cancel, उरलं काय? नाईन, वर उरलं एक्स, खाली काय नाही म्हणजे एक असते. याचा गुणाकार केला तर काय येईल उत्तर आपल्याला? Rupees nine X upon ten.
Alka ninety percent खर्च करत होती एक्सवर, तर एक्सचे नाईन्टी पर्सेंट आले तर rupees nine x upon ten, म्हणजे अमाऊंट स्पेंड बाय अलका. अलका किती खर्च करत होती तर नऊ एक्स भागिले दहा रुपये खर्च करत होती. तर पुढचा प्रश्न आला की त्यानं सांगितलंय सेव्ह वन ट्वेंटी रुपीज. आता प्रश्न आहे पोरो मेन फॉर्म्युल्याचा की आपल्याला करायचंय काय, तर आपल्याला एवढंच कळणार की सेव्हिंग कधी होते रे माणसाची. तो रुपये धतुऱ्या काही कमवणार तर तुझी सेव्हिंग कशी होईल. आपण जर काही कमवलो, इन्कम जर आपली असेल, आपण त्या इन्कममधून खर्च केलो आणि इन्कम मायनस खर्च, इन्कम मायनस एक्सपेंड एक्सपेंडिचर आपण जर हे सबट्रॅक्शन केलो तर उरतात पैसे, म्हणजे सेव्हिंग होते, बचत. बचत करायची असेल तर आपल्याला कसं करावं लागेल, saving is equal to income minus expenditure. म्हणजे आपण असं लिहूत, saving savings is equal to income income minus expenditure expenditure. ह्याला काय म्हणतो आपण, बचत बरोबर उत्पन्न वजा खर्च. उत्पन्न आपण केलो तर खर्च करू शकतो, परंतु सगळं कमवलंय सगळं गमवलंय असं नको भाऊ, थोडंसं काही ते सांभाळून ठेव, नाहीतर तुला लई सिरियस व्हावं लागेल नंतर. त्याच्यासाठी आपण इन्कम केलो तर खर्च करू शकतो, पण सगळी इन्कम खर्च नाही करू शकत, काहीतरी उरते, म्हणजे सेव्हिंग करता येते आपल्याला. तर सेव्हिंग कधी उरते, इन्कममधून एक्सपेंडिचर मायनस केल्यास. मग आपल्याकडे इन्कम किती आहे रे भाऊ आपली मंथली येणारी, एक्स पकडलो तर आपण एक्स घेऊ, मायनस एक्सपेंड किती करालो नाईन्टी पर्सेंट, किती काढलो nine x upon ten, nine x upon ten. मग आपल्याला सेव्हिंग किती दिली त्यानं, सेव्हिंग दिली आपल्याला वन ट्वेंटी, वन ट्वेंटी. आपण आता हे जे इक्वेशन आहे ते सोडू, हे इक्वेशन तर आपण सहावी सातवी आठवीला सोडवलो की रे, त्याच्यात काय ताण घ्यायची गरज आहे. वन ट्वेंटीला one twenty is equal to ह्याच्या खाली काही नाही म्हणजे एक, दहा गुणिले एक्स म्हणजे दहा एक्स मायनसला मायनस नऊ एक्स गुणिले एक म्हणजे नऊ एक्स भागिले दहा एक दहा. आता हे दहा भागा करतायत, इकडे घेऊन हे गुणाकारात होतील, म्हणजे एकशे वीस गुणिले दहा बरोबर दहा एक्स मायनस नऊ एक्स किती उरले भाऊ, एक एक्स म्हणजे फक्त एक्स, बारा एक बारा उरले दोन झिरो बरोबर एक्स. म्हणजेच आपल्याला एक्स बरोबर उत्तर मिळालं रुपये एक हजार दोनशे, म्हणजे आपल्याला वन थाउजंड टू हंड्रेड. तर शेवटी उत्तर क-, कसं लिहायचं आपल्याला, Alka gets, therefore Alka gets rupees one thousand two hundred monthly, अलकाला किती मिळत होते महिन्याला? एक हजार दोनशे. तर काय नाही, सोपा प्रश्न आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही अवघड गेलं नाही. पण इथून पुढचे व्हिडिओ पाहत जा, कारण की हा पहिला व्हिडिओ पहिल्या एक्झाम्पलवरती होता. आता प्रत्येक एक्झाम्पलवरती एक एक व्हिडिओ येणार आहे आणि आपण असं बघितलो तर आपल्याला काहीच अवघड जाणार नाही. फायनान्शियल प्लॅनिंग सोपं आहे. जसं आपण बाकीच्या याची अरेंज मॅरेज करतो ना आपण, तसंच हे फायनान्शियल प्लॅनिंग आहे. ठीक आहे, okay, thank you for watching.